दांडगे पैठणी व सिल्क साडी शिऊर तर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दांडगे पैठणी व सिल्क साडी शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पैठणी, फॅन्सी व डिझायनर साड्या, सिल्क कांजीवरम साड्या योग्य दरात मिळेल. खास दीपावली निमित्त दहा टक्के सवलत. ठिकाण शिऊर पाण्याच्या टाकी शेजारी, औरंगाबाद नाशिक हायवेवर, शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. संपर्कासाठी आमचा पत्ता श्री कृष्णा गंगाधर दांडगे, श्री भारत गंगाधर दांडगे, mobile number nine six seven three one one six six eight six. आजच भेट द्या. दांडगे पैठणी व सिल्क साड्या. प्रतीक्षा आपल्या आगमनापासून ते आपल्या आगमनापर्यंत. दांडगे पैठणी व सिल्क साड्या, शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.